कोल्हापुरात भीषण खून, संशयित हल्लेखोर पोलिसांच्या ताब्यात. कोल्हापुरातील आराम कॉर्नर परिसरात हातगाडी लावण्याच्या कारणातून इब्राहिम इमामुद्दीन मुजावर, वय वर्ष पस्तीस, राहणार आराम कॉर्नर याचा मंगळवारी दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री आठच्या सुमारास प्लाझा टेलरच्या दुकानासमोर त्याच्यावर झालेल्या चाकू हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने त्याला त्याच्या नातेवाईकांनी उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता तेथे त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की आराम कॉर्नर परिसरात इब्रान मुजावर किरकोळ कटलरी साहित्याचे दुकान लावून विक्रीचा व्यवसाय करीत होता. त्याला लागूनच हल्लेखोर याचे नातेवाईक पर्स विकण्याचा व्यवसाय करीत असत. सोमवार दिनांक सोळा रोजी हातगाडी लावण्यावरून इब्रान मुजावर याचा एक महिलेशी वाद झाला होता. याचा जाब विचारण्यासाठी संशयित हल्लेखोर युसुफ अलमसजिद दाजी याने इब्रान फोन करून कुठे आहेस, मी भेटायला येणार असल्याचे सांगितले असता त्याचा परिसरात असलेल्या टीव्ही दुकानाच्या दारात बसल्याचे सांगताच हल्लेखोर समोरून येताच युसुफ याने इब्रामला मिठी मारून अचानक चाकूने इब्रामच्या छातीवर आणि दंडावर जोरात वार केल्याने त्यातच इब्राम गंभीर जखमी झाल्याने इब्रानला त्याच्या नातेवाईकांनी उपचारासाठी वाहनातून सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली. या खुनाची माहिती पोलिसांनी घटनास्थळी माहिती घेतली. संशयित युसुफ अलमसजिद दाजी याला जुना राजवाडा पोलीस ठाण्यात. मयत इब्रान हा अविवाहित असून त्याच्या पश्चात आई आणि तीन बहिणी असल्याचे समजते. इब्रान याच्या खुनाची माहिती समजताच त्याच्या नातेवाईकांनी सीपीआर आवारात त्याच्या नातेवाईकांनी आणि परिवारांनी मोठी गर्दी केली होती. आक पोलीस डिपार्टमेंट गणेश विसर्जनाच्या बंदोबस्तात असताना या खुनाची माहिती समजताच जुना राजवाडा पोलिसांनी संशयिताची माहिती घेऊन त्याला ताब्यात घेतले. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.